नमस्कार मंडळी, Needly SOS एक पर्सनल सेफ्टी ॲप आहे, ज्याला डाउनलोड करण्याची आणि सेटिंग करण्याची पूर्ण प्रक्रिया या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी विविध ठिकाणी लिंक मिळालेली असेल, तर ही या ठिकाणची सध्याची लिंक आहे. तर यावरती आपण क्लिक करायचं आहे. तुम्हाला विविध डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळालेली असेल. यानंतर इथे डाउनलोडला क्लिक करायचं आहे आणि इन्स्टॉल ॲपवरती ह्या निळ्या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, यानंतर ओपन बटन जे दिसत आहे त्यावरती आपण क्लिक करायचं आहे आणि सगळ्यात पहिले Needly SOS इथे ॲप दिसतो आहे, याच्यावरती क्लिक करूया. इन्स्टॉल बटन ओपन. आता यामध्ये ॲप इन्स्टॉल झालेला आहे, परंतु Login आता सुरू झालं आहे. तर या ठिकाणी योग्य ती भाषा तुम्हाला हवी ती निवडायची आहे. मी सध्या इंग्लिश ठेवून कंटिन्यू बटन क्लिक करतो. इथे ॲपचे फीचर दिलेले आहेत, हे वाचून झाल्यावर डावीकडे सरकवा आणि सगळ्यात खाली दिलेले कंटिन्यू बटन आपण क्लिक करायचं आहे. Allow allow. हा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही स्वतः पाहून घ्या, मी सध्या स्किप करतोय. इथे आपल्याला ज्या नंबरने इन्स्टॉल करायचे, Login करायचे ॲप, त्या नंबरने लॉगिनचा नंबर इथे आपल्याला टाकायचा आणि नेक्स्ट बटन क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला OTP येईल आणि SMS मध्ये आलेला OTP तुम्ही इथे टाकून व्हेरीफाय बटन क्लिक करायचं असतं. माझं अगोदर एकदा Login होतं म्हणून पुन्हा OTP आला नाही, डायरेक्टली मोबाईल व्हेरीफाय झालेला आहे. या ठिकाणी लोकेशनची परमिशनसाठी आपल्याला while using the app click करायचं आहे आणि सगळ्यात खाली ओके बटन क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ते आपल्याला या ॲपने इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये व्हिडिओज आणि कॅमेरा ऑन व्हायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला व्हिडिओ पहिली परमिशन ऑन करून वाईल युजिंग the ॲपला क्लिक करायचं आहे. कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा ऑन करायचा आहे, अलाव करायचा आहे, कारण की आपण जे कॉन्टॅक्ट नंबर त्याला 2-4 देणार त्या नंबरवरती तो SMS trigger पाठवणार. तर इथे सगळ्यात खाली जायचं आहे आणि सबमिट बटन क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आता सेटिंग्स इथे सुरू झालेले आहेत. तर अलाव फाईल मॅनेजची परमिशन ऑन करायची आहे आणि बॅक बटन दाबून वापस यायचं आहे. इथे ओके करायचं आहे. यानंतर या ठिकाणी रेकॉर्ड ऑडिओ रेकॉर्ड करण्यासाठी permission while allow using the app करायचं आहे, अलाव करायचं आहे, अलाव करायचं आहे. या ठिकाणी ऑल टाइम करायचं आहे, कारण की इमर्जन्सी सिच्युएशन कधी पण अचानकली क्रिएट होते, त्यावेळेला आपल्याला हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. तर म्हणून ऑल the time असं करून बॅक बटन दाबायचं आहे आणि यानंतर या यादीमध्ये आपल्याला Needly SOS app शोधायचा आहे. पहा इथे दिसते, मी त्याला क्लिक करतो आणि ऑन करतो आणि फोनचं बॅक बटन दाबायचं आहे. या ठिकाणी आपल्याला इमर्जन्सी सिच्युएशन जेव्हा क्रिएट होईल तेव्हा आपल्याला इथे काही मोबाईल नंबर ॲड करावे लागतात. तर या ठिकाणी आपण कॉन्टॅक्ट नंबरमध्ये जाऊन किंवा डायरेक्टली मोबाईल नंबर टाईप करायचा आहे, नाव टाईप करायचं आहे आणि इथे दिलेलं ॲड बटन दाबायचं आहे हे वालं. त्यानंतर माझ्याकडे जसा एक कॉन्टॅक्ट ॲड आहे तसा तुमचा एक कॉन्टॅक्ट ॲड होईल. असे 4 कॉन्टॅक्ट तुम्ही ॲड करू शकता मॅक्सिमम गरजेनुसार. तुम्ही 1 करा, 2 करा, 3 किंवा 4ही करू शकता. ओके, कॉन्टॅक्ट ॲड केल्यानंतर जसं की मी एखादा तुम्हाला कॉन्टॅक्ट ॲड करून दाखवतो, याला डिलीट करतो. इथे माझ्या स्क्रीनवरती जो ॲप दिसतोय तो असा 1 सेकंदासाठी दाबून ठेवा आणि खाली घेऊन या आणि इथे या चारच्या पैकी एका ठिकाणी सोडा, जेणेकरून आपल्याला इमर्जन्सीच्या वेळेला पटकन त्यावरती ॲक्शन घेता येईल. इमर्जन्सी इथे कॉन्टॅक्ट नंबर ॲड करताना आपल्याला इथे नंबर टाकायचा आहे ज्यांचा म्हणजे ज्या नातेवाईकाकडे आपल्याला हा म्हणजे मेसेज गेला पाहिजे त्यांचा. यानंतर आपल्याला अशा प्रकारचा एक पॉपअप आलेला असेल आणि याला मराठी तुमचे नातेवाईक असतील तर मराठीला क्लिक करू शकता. तुमच्याकडे बिझनेस व्हॉट्सअप किंवा नॉर्मल व्हॉट्सअप असेल त्या दोन्हीपैकी एक काहीतरी, तर तो व्हॉट्सअप तुम्हाला क्लिक करायचा आहे. माझ्याकडे बिझनेस व्हॉट्सअप असल्यामुळे मी त्याला क्लिक करतो आणि अशा प्रकारे सेंड करायचं आहे. तर आपले जे नातेवाईक, जे चार नातेवाईक आपण ॲड करू किंवा दोन नातेवाईक आपण ॲड करू जे आपल्याला इमर्जन्सीच्या वेळेला अर्जंट मदत करू शकतील असे, तर त्यांना हा मेसेज जाईल आणि त्यांना सुद्धा हा ॲप इन्स्टॉल करायला सांगायचा आहे, जेणेकरून आपण क्रिटिकल सिच्युएशनमध्ये असताना हा ॲप त्यांना ओरडून ओरडून नोटिफिकेशन देईल की तुमच्या ह्या व्यक्तीला हेल्पची गरज आहे. ओके, तर अशा प्रकारे आपण काही सेटिंग्स पूर्ण केलेल्या आहेत आणि या ठिकाणी आणखी काही सेटिंग्स राहिलेल्या आहेत. जसं की इथे बघा पर्सनल सेफ्टी ऑफ असं दिसतंय, तर हे जे ऑफ आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे ऑन करण्यासाठी आणि ओके बटन सगळ्यात खाली दाबायचं आहे. तर do not disturb याला ऑन करून घ्यायचं आहे. Needly SOS बटनला क्लिक करून अलाव करायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे पर्सनल सेफ्टी ऑन झालेली आहे. त्यानंतर दुसरा म्हणजे बऱ्यापैकी सेटिंग आपल्या झालेल्या आहेत आणि त्याच्यानंतर जर समजा तुम्ही पेड व्हर्जन जर वापरत असाल Needly SOS ॲपचं पेड व्हर्जन, तर तुम्हाला इथे मोबाईल सिक्युरिटी नावाचा जो फंक्शन दिसतोय तो वेगळा पार्ट आहे, तो पेड आहे आणि पर्सनल सिक्युरिटी फ्री आहे. तर मोबाईल सिक्युरिटी याला सुद्धा तुम्हाला ऑन करण्याची गरज पडू शकते, पण तुमच्याकडे असं ऑफ असणार आहे. जेव्हा तुम्ही रिचार्ज करता तेव्हा तुम्ही याला ऑन करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे ते ऑन होईल आणि तुमचे फोटो, व्हिडिओज अननोन व्यक्तीचे जे काय आहेत ते ज्या नातेवाईकांचे आपण नंबर टाकले तिकडे पण शेअर व्हायला लागतील किंवा त्यांना ॲक्सेस जाईल, इमर्जन्सी नोटिफिकेशन्स वगैरे सगळ्या गोष्टी प्रॉपरली त्यांच्यापर्यंत पोहोचतील. तर मोबाईल सिक्युरिटीचे फीचर्स आणि याचं ट्रेनिंग टोटली ऑलरेडी वेगळा एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला भेटेल. फक्त हे पेड फीचर आहे आणि पर्सनल सेफ्टी जे आहे ते फ्री फीचर आहे. ठीक, चला तर या संदर्भात आपण आणखी एक सेटिंग पाहणार आहोत महत्त्वाची, जे की या ठिकाणी तुम्हाला आडव्या तीन रेषा दिसत आहेत, त्याच्यामध्ये काही मेनू आहेत, तिथे आपण क्लिक करायचे आणि सगळ्यात खाली जाऊन आपल्याला गुगल ड्राईव्ह जो आहे ना त्याचा ॲक्सेस आपल्याला ऑन करायचा आहे. इथे हे पहा गुगल ड्राईव्ह, तर गुगल ड्राईव्हला आपल्याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपल्याला आपला स्वतःचा गुगल ड्राईव्ह ॲड करता येईल. तर या ठिकाणी गुगल ड्राईव्ह ॲड करण्यासाठी आपण इथे जे काही मेसेज आहे तो मराठी, हिंदी, इंग्लिश या तिन्ही भाषेमध्ये वाचू शकतो आणि त्यानंतर साइन इन असं करायचं आहे. साइन इनला क्लिक केल्यानंतर आपल्याला जो ईमेल ID बॅकअपसाठी ठेवायचा, जे की आपले फोटोज, व्हिडिओज हा ॲप कॅप्चर करेल आणि ते एका विशिष्ट फोल्डरमध्ये गुगल ड्राईव्हला बॅकअप झाले तर आपल्याला इमर्जन्सीच्या वेळेला पुरावा म्हणून ते वापरण्यासाठी कोणी हटू शकणार नाही, मोबाईलमधून ते काढू शकणार नाही, त्यासाठी गुगल ड्राईव्हचा ॲक्सेस आपल्याला द्यायचा आहे. तर मी या ठिकाणी गुगल ड्राईव्हचा ॲक्सेस एका ईमेलला क्लिक करतो आणि ओके करतो. ओके केल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी एक पॉपअप येतो. सगळ्यात खाली आपल्याला जे ॲडव्हान्स बटन दिसतंय इथे आपल्याला क्लिक करायचं आहे ॲडव्हान्स बटनवरती आणि सगळ्यात खाली दिलेलं आहे गो टू प्रोजेक्ट. सगळ्यात खालची जी लाईन तुम्हाला दिसते आहे त्याला क्लिक करावं लागेल आपल्याला इथे. तर इथे आपण क्लिक करणार आहोत आणि यानंतर स्क्रीनला वर सरकवा आणि अलाव बटनला क्लिक करा. तर इथे बघा साइन इन झालेलं आहे आणि आता जे इमर्जन्सी कॉन्टॅक्ट आहे त्यांनी सुद्धा ॲप जर डाउनलोड करून ठेवलेला असेल तर त्यांना एक ॲक्सेस जातो त्यांच्या Needly SOS app Login जो ईमेल वापरला Login करताना त्या ईमेलवर आणि त्याच्यामध्ये हे जे काही फोटोज आहेत ते फोटो त्या फोल्डरमध्ये बॅकअप झालेले असतात आणि तेवढ्या एका विशिष्ट फोल्डरचा फक्त ॲक्सेस त्या व्यक्तीला मिळालेला असतो, जे की आपले इमर्जन्सी कॉन्टॅक्ट म्हणून आहे. म्हणजे भविष्यात आपला मोबाईल हरवला किंवा काही गोष्टी झाल्या तर आपण त्या मोबाईलवरून ह्या सगळ्या गोष्टी हँडल करू शकू किंवा त्या गुगल ड्राईव्हवरती सुद्धा आपण आपले व्हिडिओ बॅकअप झालेले पाहू शकू. ओके, तर या पद्धतीने आणि हे व्हिडिओ जे आहेत बॅकअप होणार हे फक्त इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये SOS app जे कॅप्चर करतो तेच व्हिडिओ आणि इमेजेस त्या गुगल ड्राईव्हमध्ये जातात, बाकीचे आपण कॅमेऱ्याद्वारे इतर गोष्टी केलेल्या जात नाहीत. ठीक, तर त्यामुळे एकदम निश्चिंत राहायचं याबद्दल. यानंतर आपल्याला सर्व ट्रेनिंग म्हणजे सेटिंग्स झालेले आहेत प्रॉपरली, तर याचं नंतर आपण टेस्टिंग वगैरे करू शकता. बाकी हे सगळे मेनू कसे वापरायचे आहे तर याचं ट्रेनिंग एक व्हिडिओ सेपरेट आहे, त्याच्यावरती तुम्ही जाऊन पूर्ण हे ॲप कसं वापरायचं याबद्दलची माहिती घेऊ शकता. सध्या Login कसं करायचं याबद्दलची टोटल माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. याप्रमाणे तंतोतंत Login करण्यासाठी व्हिडिओ थोडा पॉज करून त्याप्रमाणे सेटिंग एक एक करत तुम्ही पूर्ण करायचे आहे. तर Login ची प्रक्रिया आणि सेटिंग्स इथे पूर्ण झालेल्या आहेत. धन्यवाद.